चार जहाल माओवाद्यांनी पोलीस आणि सी आर पी एफ दलासमोर केले आत्मसमर्पण. शासनाने सन दोन हजार पाचपासून जाहीर केलेल्या आत्मसमर्पण योजनेमुळे तसेच हिंसाचाराच्या जीवनाला कंटाळून वरिष्ठ माओवाद्यांसह अनेक जहाल माओवाद्यांनी आजपर्यंत पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं आहे. त्याबरोबरच आत्मसमर्पित माओवाद्यांचे पोलीस दलाने पुनर्वसन घडवून आणल्यामुळे आजपर्यंत एकूण सहाशे पंच्याण्णव माओवाद्यांनी गडचिरोली पोलीस दलासमोर आत्मसमर्पण केलं आहे. आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक डी व्ही सी एम, एक ए सी एम दर्जाच्या वरिष्ठ माओवाद्यांसह दोन सदस्य असे एकूण चार जहाल माओवादी नामे एक अशोक पोचा सडमेक उर्फ बालेन्ना उर्फ Chandrashekhar D V C M technical team वय वर्ष त्रेसष्ट, राहणार अर्कापल्ली, तालुका अहेरी, जिल्हा गडचिरोली. वनिता दोहे झोरे A C M technical team वय वर्ष चौपन्न वर्ष, राहणार कोरनार, तालुका एटापल्ली, जिल्हा जि गडचिरोली. तीन साधू लिंगू मोहंदा उर्फ शैलेश उर्फ समीर प्लाटून बत्तीस सदस्य वय वर्ष तीस, राहणार तुमरकोडी, तालुका भामरागड, जिल्हा गडचिरोली. चार मुन्नी पोदिया कोरसा पार्टी सदस्य वय वर्ष पंचवीस, राहणार सिलिंगेर, तालुका कुळा, जिल्हा सुकमा, छत्तीसगड यांनी गडचिरोली पोलीस आणि सी आर पी एफ समोर आत्मसमर्पण केले आहे. आत्मसमर्पित होण्याची कारणे: गडचिरोली पोलिसांच्या सततच्या गस्तीमुळे जंगलात फिरणे कठीण झाले. नक्षल दलांमध्ये अहोरात्र भटकंतीचं जीवन असल्यामुळे स्वतःच्या आरोग्याविषयी समस्या उद्भवल्यास त्याकडे काळजीपूर्वक लक्ष दिलं जात नाही. चकमकीदरम्यान पुरुष माओवादी पळून जाण्यात यशस्वी होतात, मात्र महिला यात ठार मारल्या जातात. खबरी असल्याच्या फक्त संशयावरून आमच्याच बांधवांना ठार मारायला सांगतात. माओवादी दलांमधील ज्येष्ठ माओवाद्यांकडून स्त्रियांना भेदभावजनक वागणूक दिली जात असते. दलांमधील वरिष्ठ कॅडरचे माओवादी सांगतात की चळवळीकरिता, जनतेकरिता पैसे गोळा करावे. प्रत्यक्षात गोळा केलेला पैसा ते स्वतःसाठी वापरतात. जनतेच्या विकासासाठी हा पैसा पैसा कधीच वापरला जात नाही. वरिष्ठ माओवादी नेते फक्त स्वतःच्या फायद्यासाठी गरीब आदिवासी युवक युवतींचा वापर करून घेतात. शासनाने जाहीर केलेलं बक्षीस. महाराष्ट्र शासनाने अशोक पोचा सडमेक उर्फ बालन्ना उर्फ चंद्रशेखर यांच्यावर सोळा लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं. महाराष्ट्र शासनाने वनिता दोहे झोरे हिच्यावर सहा लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं. महाराष्ट्र शासनाने साधुलिंगू मोहंदा उर्फ शैलेश उर्फ समीर याच्यावर चार लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. महाराष्ट्र शासनाने मुन्नी पोदिया कोरसा हिच्यावर दोन लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. आत्मसमर्पणानंतर शासनाकडून मिळणारं बक्षीस. आत्मसमर्पणानंतर पुनर्वसनाकरिता केंद्र आणि राज्य शासनाकडून श्यामला अशोक पोचा सडमेक उर्फ बालण्णा उर्फ चंद्रशेखर याला एकूण आठ लाख पाच हजार रुपयांचं बक्षीस जाहीर केलं आहे.
आत्मसमर्पणानंतर पुनर्वसनाकरिता केंद्र आणि राज्य शासनाकडून वनिता दोहेझोरे हिला एकूण पाच लाख रुपये बक्षीस जाहीर केलं आहे. आत्मसमर्पणानंतर पुनर्वसनाकरिता केंद्र आणि राज्य सरकारकडून साधू लिंगू मोहंदा उर्फ शैलेश उर्फ समीर याला एकूण पाच लाख रुपये बक्षीस जाहीर केलं आहे. आत्मसमर्पणानंतर पुनर्वसनाकरिता केंद्र आणि राज्य शासनाकडून काजल हिला एकूण साडेचार लाख रुपये बक्षीस जाहीर केलेलं आहे. आत्मसमर्पणानंतर पुनर्वसनाकरिता राज्य शासनाकडून पती पत्नी असलेले नक्षल सदस्य यांनी आत्मसमर्पण केल्यास एकत्रित अतिरिक्त सदस्य म्हणून दीड लाख रुपये बक्षीस जाहीर केलं आहे. अशोक पोचा सडमेक उर्फ बालन्ना उर्फ चंद्रशेखर आणि त्याची पत्नी वनिता दोहेझोरे यांना एकूण पंधरा लाख रुपये तसेच साधू लिंगू मोहंदा उर्फ शैलेश उर्फ समीर व त्याची पत्नी मुन्नी पोदिया कोरसा यांना एकूण अकरा लाख रुपये पुनर्वसनाकरिता बक्षीस म्हणून मिळणार आहे. आत्मसमर्पणानंतर पुनर्वसनाकरिता केंद्र आणि राज्य शासनाकडून गटाने आत्मसमर्पण केल्यास एकत्रित मदत म्हणून एकूण चार लाख रुपये बक्षीस जाहीर केलं आहे. गडचिरोली पोलीस दलाने अतिशय प्रभावीपणे माओवाद विरोधात अभियान राबवल्यामुळे तसेच शासनाने माओवाद्यांना आत्मसमर्पणाची सुवर्णसंधी उपलब्ध करून दिल्याने सन्मानाने जीवन जगण्यासाठी सन दोन हजार बावीस ते आत्तापर्यंत एकोणपन्नास जहाल माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलं आहे. तसेच सन दोन हजार पंचवीस साली आत्तापर्यंत एकोणसतरा माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलं आहे. सदर माओवाद्यांचे आत्मसमर्पण घडवून मुख्य प्रवाहात आणण्याबाबतची कारवाई श्री संदीप पाटील, पोलीस महानिरीक्षक नक्षलविरोधी अभियान नागपूर, श्री अंकित गोयल, पोलीस उपमहानिरीक्षक गडचिरोली परिक्षेत्र श्री अजयकुमार शर्मा, पोलीस उपमहानिरीक्षक अभियान C R P F Shri Nilotpal, police अधीक्षक गडचिरोली व श्री शंभूकुमार कमांडंट नऊ battalion C R P F यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी पोलीस अधीक्षक गडचिरोली श्री निलोत्पल यांनी आवाहन केलं आहे की विकास कामांना आडकाठी निर्माण करणाऱ्या माओवाद्यांवर पोलीस दल सक्षमपणे कारवाई करण्यास तत्पर असून जे माओवादी विकासाच्या प्रवाहात सामील होण्यास इच्छुक असतील त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी तसेच लोकशाहीतील सन्मानाचे जीवन जगण्यासाठी गडचिरोली पोलीस दल सर्वतोपरी मदत करेल. तसेच त्यांनी हिंसेचा त्याग करून शांततेचा मार्ग स्वीकारावा.